कुंडलचे स्वातंत्र्यवीर, 189 वीरांची गाथा. लेखक प्राचार्य डॉ. दिनकर पाटील आणि डॉ. सौभाग्यवती कीर्ती कदम. भाग दुसरा. फील्ड मार्शल क्रांती अग्रणी जीडीबापू लाड. अभिवाचन चंद्रकांत निकाडे. कुंडलमधील शेतकरी असणारं कुटुंब दादासाहेब लाड आणि सारजाबाई लाड. त्यांना दोन मुलं, थोरला खाशाबा आणि धाकला गणपतराव. धाकला गणपतराव म्हणजेच फील्ड मार्शल क्रांती अग्रणी गणपतराव दादासाहेब लाड उर्फ जीडीबापू लाड होय. मुलांनी धडपड करावी, शरीर कमवावं, कुस्ती खेळावी, शिक्षण घ्यावं, देशासाठी काम करावं, मोठं व्हावं असं आईवडिलांना वाटत होतं. खाशाबा व गणपतराव दोन मुलं बरोबरीनं शाळेत जात. बरोबरीनं तालमीत जात असत. कुस्तीत गणपतराव आघाडीवर होते. बरोबरीच्या जोडीदाराला गणपतरावांनी सरळ सोडलं नाही. गावच्या जत्रेत गणपतराव एका लांगेवर दोन दोन कुस्त्या करणार. कुंडल गावातील माळावरच्या कुंभेश्वराच्या देवळात आप्पासाहेब लाड गुरुजींचे वास्तव्य असायचे. दोघे बंधू खाशाबा व गणपतराव त्या मैफिलीत असायचे. गणपतरावांची जिद्द लाड गुरुजींच्या लक्षात आली. गावातील निवडक मुलांपैकी गणपतराव हा एक होता. लाड गुरुजींनी निपाणीच्या राष्ट्रीय विचाराने चालविलेल्या शिक्का बोर्डिंगमध्ये कुंडलच्या काही मुलांची सोय केली. आईने या गोष्टीला परवानगी दिली आणि गणपतराव निपाणीला शिक्षणासाठी गेला. निपाणीत गणपतराव पक्का गांधीवादी झाला. कुंडलमध्ये तरुणांच्या बैठका घेणं, गावात प्रभातफेऱ्या काढणं, दारूच्या दुकानावर निदर्शनं करणं, सूतकताई, राष्ट्रीय नाटके बसवणं, राष्ट्रीय पोवाड्याच्या मैफली घडवून आणणं, कुस्ती, मलखांब, दांडपट्टा, लेझीम इत्यादी खेळांच्या आखाड्यात सवंगडी जमवणं, त्यांना राष्ट्रीय विचार सांगणं हा गणपतरावांचा नित्याचा कार्यक्रम झाला होता. दुसऱ्या महायुद्धाला सहकार्य करायचं की स्वातंत्र्य हा प्रश्न काँग्रेससमोर उभा होता. मुंबईला राष्ट्रीय काँग्रेसची सभा भरली होती. यावेळी गणपतराव पुणे येथे आयुर्वेदिक कॉलेजमध्ये शिकत होते. शिक्षण का स्वातंत्र्य या प्रश्नाने गणपतराव बेचैन झाले होते.
अखेर राष्ट्रीय विचाराने शिक्षणावर मात केली. पुणे येथे प्रभातफेरी निघाली होती. गणपत आणि मित्र ती फेरी पाहायला गेले होते. बरोबरीच्या मित्राला त्या फेरीच्या वेळी ब्रिटिशांच्या गोळीबारात हौतात्म्य पत्करावं लागलं. परंतु सोबत असणाऱ्या गणपतला काही झालं नाही. त्याच्या मनात एकच विचार आला आणि तो म्हणजे आपल्याला नियतीने जिवंत ठेवलेलं आहे म्हणजे आपण देशाच्या स्वातंत्र्यासाठीच लढलं पाहिजे, ही भूमिका घेतली. 2 दिवस या विचाराने बेचैन झाले. त्यानंतर निर्णय पक्का झाला. मुंबईला 8 ऑगस्ट 1942च्या काँग्रेसच्या सभेला गणपत गेला. माणसांच्या अथांग सागरात सामील झाला. महात्मा गांधी, पंडित नेहरू, मौलाना आझाद इत्यादी राष्ट्रपुरुषांना जवळून पाहिलं. राष्ट्रीय विचार गप्प बसू देत नव्हता. महात्मा गांधीजींच्या छोडो_भारत या घोषणेने समुद्राला जसे भरती येते तसे जनसागराला भरती आली. हे गणपतनं सर्व पाहिलं. ब्रिटिशांनी गोळीबार, लाठीमार, अश्रुधूर, धरपकड हेही केलेलं पाहिलं. राग, चीड, द्वेष, संताप ओसंडून वाहत होता. करा किंवा मरा हा गांधीजींचा संदेश आहे. त्या पद्धतीने लोक वागू लागले. स्वातंत्र्यासाठी पडेल ती किंमत देण्याची माझी तयारी आहे, अशी भूमिका गणपतरावांनी घेतली. यानंतर तासगावचा मोर्चा यशस्वी झाला. इस्लामपूरच्या मोर्चात 2 हुतात्मे झाले. त्याचवेळी एक सैनिक जखमी होऊन खाली पडला. त्याला उचलून घेताना गणपतवरही गोळी रोखली. DSB किल्बर्टने ओरडून त्यापासून दूर केले. काळ आला होता, परंतु वेळ आली नव्हती, हेच म्हणावंसं वाटतं. देव तारी त्याला कोण मारी, हेच खरं. तासगाव मोर्चानंतर क्रांतिसिंह नाना पाटील भूमिगत झाले. इस्लामपूरच्या गोळीबारानं स्वातंत्र्यलढ्याला वेगळं वळण लागलं. प्रगल्भ विचाराचे, बलदंड ताकदीचे आणि देशासाठी फकिरी स्वीकारलेले क्रांतिसिंह नाना पाटील हे एक जबरदस्त व्यक्तिमत्व नेतृत्व करीत होतं. गणपती क्रांतिसिंहांच्या तरुण सवंगड्यांपैकी एक होता. क्रांतिसिंहांना गणपत मिळाला होता. भूमिगत राहून चळवळी उभं करणं ही तशी सोपी गोष्ट नव्हती. पोस्ट लुटणं, चावड्या, डाकबंगले जाळणं, रेल्वेचे खांब पाडणं, तारा तोडणं, बँक लुटणं, सरकारचा खजिना लुटणं इत्यादी कार्यक्रम चालू झाले. कुंडल ग्रुपमध्ये गणपती सर्व गोष्टीचे नियोजन करीत असे. अंगभूत धाडसी गुणांमुळे तो प्रत्येक कार्यात अग्रभागी असे. त्यामुळे गणपत चळवळ्या तरुणांचा नायक झाला. चळवळीच्या बदलत्या स्वरूपाने सरकारी यंत्रणाही काहीशी हतबल झाली. ब्रिटिश सरकारनेही सुडाची भूमिका घेऊन सामान्य जनतेवर अन्याय, आगळीक चालू केली होती.
सातारा जिल्ह्यातील अव्वल दर्जाच्या गुंडापुंडांना हाताशी धरून क्रांतिकारकांची आश्रयस्थाने संपवायला सुरुवात झाली होती. सातारा जिल्ह्यातील वाळवा तालुका, तासगाव, खानापूर तालुक्याचा पूर्व भाग म्हणजे दरोडेखोरांचे साम्राज्य. त्यातील सर्व डाकूंना सरकारने मुक्त करून क्रांतिकारकांच्या पाठीमागे लावले. एका बाजूला पोलीस, दुसऱ्या बाजूला गावटगे आणि तिसऱ्या बाजूला दरोडेखोर या कोंडीत सापडून जनता हैराण झाली होती. गणपतीचा जीडीबापू लाड झाला होता. सर्वप्रथम समाजकंटकांशी सामना करायचा बापूंनी ठरवले. त्याप्रमाणे कार्यक्रम आखला. चळवळी वाढवण्यासाठी पैसा पाहिजे, शस्त्रे पाहिजेत, दरोडेखोरांचा बंदोबस्त केलाच पाहिजे. धाडसी व जबरदस्त इच्छाशक्ती, महत्त्वाकांक्षा असणारे व्यक्तिमत्त्व जी. डी. बापूंचे होते. सर्वप्रथम कुंडलचीच बँक लुटली. पैसा काही मिळाला नाही. तरीही गावकऱ्यांनी 10-12 मैल पाठलाग केला. जी. डी. बापूंनी यातून मोठा अनुभव घेतला. हत्यारेही मिळवलीच पाहिजेत. त्याशिवाय प्रतिसरकार वाढणार नाही. काही लोकांना हत्याराबाबत बापू विचारत होते. ते काही सरळ बोलले नाहीत. बापूंना अपमानित केले. शेणोलीच्या स्पेशल रेल्वे लुटीपासून धुळ्याच्या 5.5 लाखांचा खजिना लुटीपर्यंतच्या शौर्यशाली इतिहासाचे प्रमुख मानकरी जीडीबापू लाडच होते. याचा सातारच्या लढ्याला मोठा उपयोग झाला. बापू आपल्या कर्तृत्वाने क्रांतीचे अग्रणी बनले. गावटगे व दरोडेखोर यांचा सामना बापू व सहकाऱ्यांनी केला होता. स्वातंत्र्य चळवळ ही लोकचळवळ झाली पाहिजे ही भूमिका जी. डी. बापूंची होती. भूमिगत चळवळ जोमात चालू होती. सावकार, टगे, दरोडेखोर लोकांना त्रास देत होते. सातारा जिल्ह्यातील 700 खेड्यांतील 10,000 तुफान सैनिक, 3 कॅप्टन आणि 250 उपकॅप्टन यांना याशिवाय राष्ट्रसेवा दल तुकड्यांना कुंडलमध्ये माळावर व्यायामशाळा होती. जिल्ह्यातील तरुणांना ट्रेनिंग दिले जात होते. लाठीपासून ते गोळीबारापर्यंतचे शिक्षण डोंगरकपारीला दिले जाऊ लागले. प्रशासन कसे चालवावे, न्यायनिवाडे कसे करावे, गुंडापुंडांना कसे वागवावे याचेही शिक्षण तज्ज्ञ मंडळींकडून दिले जाऊ लागले. क्रांतिसिंह नाना पाटील, आप्पासाहेब लाड गुरुजी, फील्ड मार्शल जीडीबापू लाड प्रबोधनात्मक व्याख्याने देत होते. प्रत्येक महिन्याला 200 तरुण शिकून बाहेर पडत होते. अल्पावधीतच हजारो तरुणांची बिनीची फलटण तयार झाली. त्या सर्व तरुणांना जीडीबापू लाड स्वतः पारखून त्यांच्या निष्ठेची खात्री करून घेत. अशा तरुणांना तुफान दलाचा सैनिक म्हणून मान्यता देत असत. या महत्त्वपूर्ण तुफान दलाचे फील्ड मार्शल जीडीबापू लाड होते. याच तुफान दलाच्या आधिपत्याखाली ओगलेवाडी, कराडपासून आटपाडीपर्यंत शेकडो न्यायालये स्थापन केली होती. शेकडो न्यायनिवाडे दिले गेले आणि राबवले गेले. विशेषतः स्त्रियांच्या बाबतच्या तक्रारी किंवा मातब्बर मंडळींकडून होणारे त्यांच्यावरील जुलूम याला पायबंद घालण्यात 100% यश आले होते. बायाबापड्या, आयाबहिणी जीडीबापूंच्या नावाने ओव्या गात होत्या. प्रतिसरकारच्या कामकाज पद्धतीमुळे लोकांच्यामध्ये समाधान निर्माण झाले होते. क्रांतिकारकांच्याबद्दल जिव्हाळा वाढला होता. सरकारधार्जिणे लोक तोंडे काळे करून बसली होती. समाजकंटकांनी जीडीबापूंच्या नावाचा धसका घेतला होता. सातारची भूमी भूमिगतांना अनुकूल होती. भूमिगत उघड माथ्याने गावभर फिरत होते. जीडीबापूंच्या नेतृत्वाखाली असलेल्या कार्यक्षेत्रात ब्रिटिश सरकारचे राज्य संपलेले होते. गुंडपुंड, चोर, दरोडेखोर, लुटारू नेस्तनाबूत झाले होते. फील्ड मार्शल, क्रांतिअग्रणी जीडीबापू लाड यांच्या जीवनातील रोमहर्षक आठवणी अंगावर काटा आणणाऱ्या आहेत. त्या कोणालाही विसरता येणार नाहीत. पुणे येथील गोळीबारातून वाचलेले जीडीबापू, गावगुंडांच्या कुटील नीतीतून बचावलेले जीडीबापू, धुळे जिल्ह्यातील मस्तवाल दरोडेखोरांच्या संघर्षातून बिनधोक बाहेर पडलेले जीडीबापू, गावातील गोरगरिबांच्या कळकट मुलांना एकत्रित करून नदीच्या घाटावर त्यांचे कपडे धुवून व स्वच्छ साबणाने आंघोळ घालून संस्कार करणारे जीडीबापू, सर्वसामान्यांच्या सुखदुःखाशी समरस होऊन सहकार्याचा हात देणारे जीडीबापू, वायफळ्याच्या शिवारात दरोडेखोरांचे प्रबोधन करणारे जीडीबापू, पोलीस चौकीतून बंदुका पळवून आणणारे जीडीबापू, कुंडल बँक लुटीच्या संघर्षातून वाचलेले जीडीबापू अशी एक ना अनेक रूपे नजरेसमोर उभी राहतात. स्वतःच्या जीवनाची शाश्वती नसताना केवळ प्रवासातील अडचणी दूर करण्यासाठी जीडीबापूंना जोडीदारीण पाहिजे होती. म्हणून क्रांतीच्या काळात लग्न केले. विजयाताई या बहादूर मुलीनेही पतीबरोबर संघर्षात राहण्याची जिद्द केली आणि पळत्या वाऱ्याबरोबर संसार केला. कुंडलला 200 पोलिसांची कायम पार्टी होती आणि कुंडलमध्ये जीडीबापूंच्या लग्नाचा बेत नक्की झाला. शेकडो क्रांतिवीर, हजारो तुफान सैनिक व परिसरातील नागरिक, सारा गाव माणसांनी भरून गेला होता. याच ठिकाणी म्हणजे कुंडलच्या सूर्योपासना मंदिरासमोर क्रांतिसिंह नाना पाटील बोर्डिंगच्या समोर क्रांतिकारी लग्नाचा बार उडवून दिला होता. अगोदर गोरज मुहूर्तावर स्वातंत्र्यशाहीर शंकरराव निकम यांचा शुभविवाह झाला आणि रात्री 11:45 वाजता त्याच ठिकाणी जीडीबापू आणि विजयाताईंच्या लग्नाचा शुभमुहूर्त साधला होता. हे लग्न म्हणजे एक चर्चेचा विषय ठरला होता. लाठ्या-काठ्या, भाला, बर्ची, बंदुका, पिस्तुले यांच्या आवाजात टोलेजंग मिरवणुकीने व डॉ. उत्तमराव पाटील यांच्या प्रतिज्ञापत्र वाचनाने विवाह पार पडला होता.
विजयाताई जीडीबापूंची सहधर्मचारिणी झाली होती. त्या दिवसापासून ऊन वारा उपासतापास यांचा विचार न करता जीडीबापूंना अखंड साथ देत त्या राहिल्या होत्या. सर्व स्वातंत्र्यसैनिकांची बहीण, वहिनी झाल्या. प्रसंगी आईही झाल्या होत्या. इंग्रजांच्या नाकावर टिच्चून हे लग्न घडवून आणले होते. स्वातंत्र्यातील सुखासाठी जनता क्रांतिवीरांचे उत्स्फूर्तपणे सत्कार करीत होती. जीडीबापू सत्कारात सामील झाले नाहीत किंवा गळ्यात हार घालून मिरवले नाहीत. बापूंना स्वतंत्र भारतात सुराज्य पाहिजे होते. शेतकऱ्यांचे, कामगारांचे, सर्वसामान्य जनतेचे दारिद्र्य संपविणारे स्वातंत्र्य पाहिजे होते. त्यासाठी बापू अहोरात्र कष्ट घेत होते. काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत एक गट तयार झाला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या व कामगारांच्या हिताचा प्रश्न धरून कार्यक्रम आखला होता. त्यांना काँग्रेसमधील दुसऱ्या गटाने मान्यता दिली नाही. पर्यायाने दोन गट पडले. याच ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाची स्थापना झाली. क्रांतिसिंह नाना पाटील, फील्ड मार्शल जीडीबापू लाड हेही शेतकरी कामगार पक्षामध्ये गेले. तेथून लोकांच्या हितासाठी संघर्ष होऊ लागला. त्याचे सेनापती जीडीबापू लाड झाले. निजामशाहीच्या रझाकारांविरुद्ध सातारच्या तुफान सैनिकांनी आघाडी उघडली व हैदराबादच्या मराठवाड्यातील जनतेला मोठा दिलासा दिला. एवढेच नाही तर स्वातंत्र्याचा पहिला झेंडा भाई उद्धवराव पाटील यांच्या गावी उभा करून हैदराबाद स्वतंत्र झाल्याचे घोषित केले. या लढ्यात जीवनमरणाचे संघर्ष झाले. सातारच्या तुफान सैनिकांनी जीवाची बाजी लावली आणि हैदराबाद मुक्त केले. ही काही सामान्य घटना नाही. संयुक्त महाराष्ट्राचा नेत्रदीपक लढा. गोवा मुक्तीसंग्रामात जीडीबापू आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या साथीने लढले, यशस्वी झाले. 1957ला तासगाव विधानसभा मतदारसंघातून बापू आमदार झाले. 1962 ते 1968पर्यंत महाराष्ट्राच्या विधानपरिषदेचे आमदार म्हणून जीडीबापूंनी मोठी कामगिरी केली. त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटले. शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आणि महाराष्ट्र किसान सभेचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रात बापूंनी महत्त्वाची भूमिका पार पाडलेली आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्वस्वाचा त्याग केला, जीवाची बाजी मारली. त्या जीडीबापूंना स्वातंत्र्यातील सरकारने 1.5 वर्षांपेक्षा अधिक काळ जेलमध्ये टाकले. दोष काय तर गरिबांची बाजू घेतो. जीडीबापू लाड शेतकरी कामगार पक्षातून बाहेर पडून भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सदस्य झाले. कम्युनिस्ट पक्षाने बापूंना महाराष्ट्र किसान सभेचे अध्यक्ष केले. या व्यासपीठावरून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न धसास लावले. कुंडल येथील गांधी एज्युकेशन सोसायटी, ग्रामपंचायत, सोसायटी, श्री सिद्धेश्वर सहकारी पाणी संस्था, गणेशवाडी पाणी संस्था, क्रांतिसिंह नाना पाटील विद्यार्थी वसतिगृह, क्रांती सहकारी साखर कारखाना अशा एक ना अनेक संस्थांतून बापूंनी काम उभा केलेले आहे.
2011मध्ये बापूंचे निधन झाले. धन्यवाद.